आंतरराष्ट्रीय TennisCricket विश्वातील सर्वात प्रतिष्ठित मानली जाणारी IndianStreetPremierLeague I S P L जानेवारी महिन्यात सुरू होत असून या स्पर्धेचा ऑक्शन सोहळा नुकताच पार पडला. या ऑक्शनमध्ये रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्याचा अभिमान वाढवत दादर गावचा AshirwadThakur याची FalconRisersHyderabad संघात गोलंदाज म्हणून निवड झाली आहे.
One four one one nine zero seven. AshirwadThakur. So FalconRisersHyderabad at three twenty currently. No one else coming in. AshirwadThakur at three point two lakh with the FalconRisersHyderabad. No one else coming in. Sold.
I S P एलमध्ये निवड होणारा तो पेण तालुक्यातील पहिला खेळाडू ठरला असून दादर, हमरापूर, तांबरशेत व आसपासच्या परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थ, खेळाडू व चाहत्यांकडून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. यावेळी आशीर्वादचे अभिनंदन करण्यासाठी भाजप रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांनी त्याच्या घरी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
पुढच्या नऊ जानेवारीपासून ही स्पर्धा सुरत येथे पार पडत आहे आणि संपूर्ण भारतातील टेनिस प्लेयरांची पर्वणी अशी स्पर्धा त्या ठिकाणी ओळखली जाणार आहे. आणि आम्हाला आमचा या ठिकाणी सार्थ अभिमान आहे की दादर गावचे रहिवासी असलेले वैभव ठाकूर, त्याचबरोबर हमरापूर विभागातील असलेले वैभव ठाकूर, त्याचबरोबर पेण तालुक्यात असलेले आशीर्वाद वैभव ठाकूर यांची या ठिकाणी निवड झाल्यामुळं या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि अशीच भरभराट हो, भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या स्पर्धामुळे त्यांचं नाव घेवो अशीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
आशीर्वाद हा सुप्रसिद्ध गणेश मूर्तिकार वैभव ठाकूर यांचा मुलगा असून त्याला लहानपणापासूनच क्रिकेटची प्रचंड आवड आहे. टेनिसबरोबरच तो लेदर क्रिकेटही खेळत आला आहे. लेदर क्रिकेटमध्ये प्रगती करण्यासाठी त्याने डी वाय पाटील अकॅडमीत अनेक महिने सराव केला. मोठ्या TennisCricket स्पर्धात गोलंदाजी व फलंदाजीच्या जोरावर त्याने आपल्या जाणता राजा दादर संघाला अनेक वेळा विजेतेपद मिळवून दिले आहे. तसेच रायगड प्रीमियर लीगमध्येही त्याच्या अचूक गोलंदाजीने सर्वांची मने जिंकली. आशीर्वादच्या यशात त्याचे वडील वैभव ठाकूर आणि काका अतुल ठाकूर यांचा मोठा वाटा आहे. घरातूनच क्रिकेटचे धडे मिळाल्याने त्याचा आत्मविश्वास वाढला आणि त्या पायावर त्याने I S P L पर्यंतचा प्रवास गाठला. निवडीची बातमी समजताच वैभव ठाकूर यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. या प्रसंगी आशीर्वादच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी फॉर्टी प्लस बेस्ट दादर संघाने त्याचे अभिनंदन केले.
शब्द माझ्या तोंडातून म्हणजे फुटत नाहीत अशी एक एक अभिमानास्पद बाब आहे की एक दादर गावातील, भले दादर गाव सोडून हमरापूरला राहायला आले तो भाग वेगळा, पण मूळ मूळ उगम जो आहे तो दादर गाव आहे. आम्ही दादरकर आणि त्या दादर गावातील वैभव ठाकूर यांचे सुपुत्र AshirwadThakur यांची I S P L म्हणजे IndianStreetPremierLeague दोन हजार सव्वीस सव्वीस साठी म्हणजे पर्व तिसऱ्यासाठी तिसऱ्यासाठी निवड झालेली आहे. असा हा आमचा हा दादरगावचा हिरा, कोहिनूर हिरा म्हणायला काही हरकत नाही. आणि नक्कीच त्या I S P L मध्ये आमच्या दादरगावचे नाही तर पेण तालुक्यातील राय PenTaluka तसेच रायगड जिल्ह्यातील जिल्ह्याचे देखील नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही, याचा आम्हाला नक्कीच आम्हाला अभिमान वाटतो आणि आम्हाला विश्वास वाटतो की त्या स्पर्धेसाठी आशीर्वाद तुला आमच्या बेस्ट दादर फोर्टी प्लस कडून, दादर गावातून दादर गावाकडून खूप खूप शुभेच्छा आणि चांगले कामगिरी परफॉर्मन्स कर यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद. आणि.